बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
पण भ्रष्टाचारी सरपंच अपात्र खडकवाडी येथील भ्रष्टाचारी सरपंच खडकवाडी येथील ग्रामपंचायतचा भ्रष्टाचारी सरपंच
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
खडकवाडी येथील ग्र- भ्रष्टाचारी सरपंच
झालाच पाहिजे.
खडकवाडी येथील भ्रष्टाचारी सरपंच रक्कम ग्रामसेवक आणि सरपंच वसूल झालीच पाहिजे.
झालाच.
खडकवाडी येथील दलित वस्तीची अप- अपहरित रक्कम वसूल झालीच पाहिजे.
वसूल झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ग्रामपंचायत येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी दलित वस्तीचा चार लाख छत्तीस हजार रुपयाचा ऑफर केलेला आहे. तसा तो अहवाल दिलेला आहे आणि ते आज जवळजवळ आठ महिने होऊन गेले असून आतापर्यंत ते पैसे भरलेले नाहीत. बीड गट विकास अधिकारी यांच्या खात्यावर भरलेले नाहीत. ते तत्काळ भरण्यात यावा ही मा आमची प्रमुख मागणी आहे. आणि सरपंच यांनी ग्रामसभा, मासिक सभा ऑनलाईन कुठल्याही न घेता अपहरित अं, भ्रष्टाचार केलेला आहे दलित वस्तीमध्ये, त्यामुळे त्यांचंही पद त्यांना अपात्र करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. त्यानंतर ग्रामपंचायत खडकवाडी येथील वैयक्तिक लाभाचे जे योजना आहेत, जे असतील घरकुल, अ, शौचालय, हे सरपंचाने जाणून बुजून अडून ठेवलेले आहेत. तर त्या शौचालयाचे अनुदान तात्काळ लाभार्थ्यांना देण्यात यावं. घरकुल, पंतप्रधान आवास घरकुल योजनेचे जे प्रस्ताव आहेत तेही प्रस्ताव तात्काळ पंचायत समितीत दाखल करून दुसरा हप्ता लाभार्थ्याच्या खात्यावर तात्काळ जमा करण्यात यावा ही एक माझी मागणी आहे. अशा आहेत दोन चार मागण्या आहेत. आणि नव्वद ग्रामपंचायत अंतर्गत बोगस ठराव घेऊन सरपंच यांनी नव्वद दहा हेड अंतर्गत दोन कामं केलेले आहेत. एक पेवर ब्लॉक आणि सिमेंट रस्ता यांचे कुशीलचे बिल ऑनलाईन करण्यात येऊ नये, हे आमच्या प्रमुख पाच मागण्या आहेत. तरी या तात्काळ शासनाने याची दखल घेऊन तात्काळ त्या सरपंचाला आप- अपत्र अपात्र करून जो अपहरित निधी आहे तो तात्काळ पंचायत समितीच्या खात्यावर भरण्यात यावा आणि अ, वैयक्तिक लाभाचा जो अनुदान आहे, घरकुल असेल किंवा अ, अ, शौचालय अनुदान असेल, तात्काळ लाभार्थ्यांना देण्यात यावं.